KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
आम्हाला राष्ट्रवादी नको, आम्ही घड्याळाचे काम करणार नाही. परंडा भूम वाशी तालुक्यातील शिवसेना पदाधिकाऱ्यांचे राजीनामे. मुख्यमंत्री शिंदेंना टेन्शन, उमेदवार बदलणार का? लोकसभा निवडणुकीचे पडघम आता खऱ्या अर्थाने वाजण्यास सुरुवात झाली आहे. महायुतीच्या जागेचा तिढा गुरुवारी सुटला असून धाराशिवची जागा राष्ट्रवादीच्या वाटेला आली आहे. तुळजापूरचे भाजपा आमदार राणा जगजितसिंह पाटील यांच्या पत्नी अर्चनाताई पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना खासदारकीचं तिकीट बहाल करण्यात आले आहे. याचे तीव्र पडसाद परंडा भूम वाशी विधानसभा मतदारसंघात उमटले असून परंडा भूम वाशी तालुक्यातील शिवसेनेचे कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांच्या शेकडो गाड्या भैरवनाथ साखर कारखान्याच्या दिशेने निघाल्या. धनंजय सावंत यांच्या निवासस्थानी रात्री 8च्या सुमारास शिवसेनेच्या हजारो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी एकच गर्दी केली. आम्ही काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात निवडणुका लढलेली आहोत, त्यांच्या विरोधात प्रचार केला आहे. आता काय आम्ही राष्ट्रवादीच्या घड्याळाचे काम करायचं का, असा संतप्त सवाल उपस्थित करत धनंजय सावंत तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा आशयाच्या घोषणा देत कार्यकर्त्यांनी संपूर्ण परिसर दणाणून सोडला. पदाधिकारी कार्यकर्त्यांना शांत करण्यासाठी सावंत यांच्या बंगल्यावर शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, माजी जिल्हाप्रमुख गौतम लटके पोहोचले. त्यांनी पदाधिकारी कार्यकर्त्यांना शांत करण्याचा प्रयत्न केला, मात्र याउलट कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीला जागा सुटल्याचा निषेध व्यक्त करत आमच्या हक्काची धाराशिवची जागा शिवसेनेला सोडण्याचे आवाहन करत शिवसेना पदाधिकाऱ्यांनी आपापल्या पदाचे राजीनामे देणार असल्याच्या घोषणा केल्या.
भलं कोणी केलं असन नाही केलं असन, पण मला तर जसं मतदान आलं तसं मी बाणाशिवाय मतदानच केलं.
सुनील नानासाहेब पवार, शिवसेना शहर प्रमुख धाराशिव. मी फक्त धनंजय दादा सावंत यांना जर शिवसेनेने जागा सोडली तरच शिवसेनेचं काम करणार आहे, नाहीतर पदाचा राजीनामा देत आहे. मी फक्त सावंत परिवाराशी एकनिष्ठ आहे.
मी रॉबिन बगाडे, धाराशिव शहर प्रमुख अल्पसंख्याक. धाराशिव जिल्हा हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे गेल्या 35 वर्षापासून. पण मला असं काय कळालंच नाही की घड्याळासाठी काय इथं सोडण्यात आले जागा. सावंत कंपनी जे धनंजय सावंत साहेब आहेत ते उमेदवार छान होते, त्यांना तिकीट द्यायला पाहिजे होतं. जर असं झालं नाही, शिवसेनेला जर हा धाराशिव जिल्हा सुटला नाही तर मी माझ्या पदाचा आत्ताच राजीनामा देत आहे. मुख्यमंत्री साहेबांनी याचा विचार करावा आणि ही जागा नक्कीच आणि शिवसेनेला सोडून घ्यावी, फेरविचार करावा, एवढी माझी विनंती. नाहीतर माझा शहर प्रमुख पदाचा राजीनामा देत आहे.
पद सांगून द्या.
मी शिवसेना तालुका संघटक परांडा जयदेव गोपने आज या धाराशिव जिल्ह्यामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ही जागा सोडली. अतिशय दुःखद अशी ही घटना आहे. या धाराशिव जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मतदान अतिशय कमी असताना देखील या ठिकाणी एकही आमदार नसताना, या ठिकाणी फक्त एक जिल्हा परिषद सदस्य असताना या ठिकाणी त्या पक्षाला जाणून बुजून या ठिकाणी उमेदवारी जाहीर केलेली आहे. खरोखरच आम्हाला असं वाटतंय की शिवसेना पक्षावरती, शिंदे गटावरती या ठिकाणी अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय जर दूर नाही झाला आणि जर सावंत साहेबांना म्हणजे आदरणीय धनंजय दादा सावंत यांना उमेदवारी फेरविचार करून जर उमेदवारी नाही मिळाली तर आजच मी सांगतो की आज माझा शिवसेना तालुका संघटक या पदाचा राजीनामा मी आज रोजी देत आहे.
मी निलेश राम चव्हाण, युवासेना तालुका प्रमुख भूम.
असं असं मग राजीनामा द्या.
मी निलेश राम चव्हाण, युवासेना तालुका प्रमुख भूम. मी 5-6 वर्ष झाली युवासेना तालुका प्रमुख आहे आणि आमची मागणी अशी आहे की धनंजय दादा सावंत यांना लोकसभेचं तिकीट द्यायला हवं होतं मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी महायुतीचा उमेदवार म्हणून, पण असं न होता त्यांनी आज आयात उमेदवार करून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला घड्याळ ह्या चिन्हावर उमेदवार दिला आहे. ज्या घड्याळ ह्या पार्टीचं या ठिकाणी जिल्हा परिषद सुद्धा नाही, ग्रामपंचायत सदस्य सुद्धा नाही, अशा पार्टीला या ठिकाणी उमेदवार महायुतीचा उमेदवार दिलेला आहे. तो आम्हाला मान्य नाही. तो जर राष्ट्रवादी पुरस्कृत असता, अजितदादासोबत आलेला उमेदवार असता तर तो आम्हाला मान्य होता. पण आजपर्यंत आम्ही जसं आम्हाला समजतंय, असं कळतंय, असं ह्या शिवसेनेचा बालेकिल्ला धाराशिव जिल्हा आहे आणि हा शिवसेनेचा बालेकिल्ल्याला डावलून राष्ट्रवादीच्या घड्याळ ह्या चिन्हावर आज आयात उमेदवार दिलेला आहे, तो आम्हाला मान्य नाही. ह्याचा फेरविचार मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांनी करावा आणि धनंजयदादा सावंत यांना धाराशिव जिल्ह्याची उमेदवारी द्यावी अशी आमची कळकळीची विनंती आहे. नसता आम्ही राजीनामे देऊन हा शिवसेनेची आम्ही पोलखोल करू.
तानाजीराव सावंत साहेब यांच्या रूपानं आम्हाला या धाराशिव लोकसभेसाठी एक दैवत मिळालं, शिवसैनिकाला एक संजीवनी मिळाली आणि जे काय काम आमचं कुठंच होत नव्हतं, कारण का या शिवसेनेला जरी आपण लोकप्रतिनिधी निवडून दिले तरी शिवसैनिकांसाठी कोणत्याच लोकप्रतिनिधी काम केलं नाही. परंतु थोड्याच दिवसामध्ये 2019 नंतर एक जी वादळ तानाजी सावंत साहेब यांच्या रूपाने जे या धाराशिव जिल्ह्यामध्ये आलं, एक तळागाळातला शिवसैनिकापासून ते पदाधिकाऱ्यापर्यंत कुठल्याही एक जरी कुणीही जरी फोन केला तरी मंत्री महोदय फोन घेतात. मग कलेक्टर ऑफिसचं काम असू, तहसीलचं काम असू, पोलीस स्टेशनचं काम असू, एक सावंत साहेबांनी चुटकशीचे फोन केल्यानंतर काम व्हायचं. आणि एक शिवसेना पहिल्यापेक्षा दुप्पट या धाराशिव जिल्ह्यामध्ये वाढवायचं जर काम कोणी केलं असेल तर माननीय डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांनी केलंय. म्हणून मला या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी याच एकच सांगायचंय की जो एक आपला आमचा धाराशिव लोकसभा मतदारसंघ एक शिवसेनेच्या माध्यमातून रसातळाला गेला होता, तो उंचवण्याचं काम 2019 ते आज 2024 या एक 4.5 वर्षाच्या कालखंडामध्ये खरोखरच तानाजी सावंत यांनी केलंय. म्हणून एक माझी कळकळीची विनंती आहे की जो आतापर्यंत हा धाराशिव लोकसभा मतदारसंघ बाणाळा राहिलेला आहे तो कायम बाणाळाच राहावा अशी एक मी विनंती करतोय. आणि ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या मंत्री महोदयाचं काम चांगलं आहे. त्यांनी धाराशिव जिल्ह्यामध्ये एक पूर्ण जाळं विणलंय की त्यांचं प्रत्येक घराघरात नाव आहे की आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब त्यांनी स्वतःच्या खर्चातून बाळासाहेब ठाकरे शिवजल क्रांतीचं काम केलंय. सामूहिक विवाह सोहळे या भूम परंडा वाशीमध्ये तसेच जिल्ह्यामध्ये केलेले आहेत. तदनंतर या भूम परंडा वाशीमध्ये त्यांचे दोन कारखाने आहेत, बार्शी तालुक्यामध्ये त्यांचे कॉलेज आहे आणि नुकताच जो 12 वर्ष धुळखात पडलेला तेरणा कारखाना होता त्याला एक नवसंजीवनी द्यायचं काम या आपल्या आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांनी केलेलं आहे. आणि एवढं चांगलं काम या इतर पक्षाच्या लोकांना देखवत नाही, म्हणून एक कुठेतरी सावंत साहेबाचं खच्चीकरण करण्याचं काम या इतर आपल्या मित्र पक्षांनी चालवलं आहे. म्हणून एक कळकळीची विनंती आहे माझी एकनाथजीभाई शिंदे आमचे लाडके व लोकप्रिय मुख्यमंत्री यांना की जो तुम्ही आज निर्णय घेतलाय तो निर्णय बदलावा. ही तमाम शिवसैनिकांची आणि पदाधिकाऱ्यांची एक तळमळ आहे को जो ह्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातला जो कोणी उमेदवार असेल, माननीय मंत्री तानाजीराव सावंत साहेब जो सांगतील तोच उमेदवार या मतदारसंघामध्ये धनुष्यबाणावरती द्यावा. आणि मग बघा या जिल्ह्यातला लोकसभा उमेदवार आपला कितीतरी प्रचंड मताधिक्याने निवडून येईल. आणि ह्या आमच्या एक छोट्याशा विनंतीचा मान राखून आपले मुख्यमंत्री यांनी निर्णय बदलावा. आणि जो निर्णय जर बदलला नाही तर आम्ही या धाराशिव जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी सामूहिक राजीनामे देतील अशी एक कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू. मी राहुल चंद्रकांत डोके, युवासेना तालुका प्रमुख परांडा, संचालक कृषी उत्पन्न बाजार समिती परांडा. खरं तर ही शिवसेनेची जागा गेली 35 वर्ष आपल्या धनुष्यबाणाला आहे, पण ह्यावेळेस भाजप, शिवसेना, राष्ट्रवादीची युती असल्यामुळे ही जागा राष्ट्रवादीला सोडण्यात आली. खरं तर ह्या जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादीचं वलय राहिलेलं नाही. आम्हा सर्व शिवसैनिकांना हे सुद्धा मान्य झालं असतं, जर भाजपला जरी जागा सुटली असती तरी आम्ही एक दिलाने त्या उमेदवाराचं काम केलं असतं. पण आता अशी नामुष्की उरली आहे ज्या आम्ही आतापर्यंत कधीही घड्याळाला मतदान मागितलं नाही. आणि विशेष म्हणजे आम्ही जरी सांगितलं तरी शिवसैनिक आमच्या खालचं मान्य करणार नाही. त्यामुळं माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना विनंती आहे, अजूनही वेळ गेलेली नाही, आपण याच्यावर फेरविचार करावा. आणि आपण जे सर्वे म्हणताय, मला मुख्यमंत्री मी एवढा मोठा नाही पण एक सांगतो, आपले सर्वे सगळं भाजप खोडून काढायला लागलाय, पण भाजपच्या एका तरी सर्वेला तुम्ही म्हणताय का त्यांचा चुकीचा आहे? एकनाथ शिंदे आपली एक 42 देशांनी दखल घेतली, त्यामुळे आपणास आत्ताच जागा होणं गरजेचं आहे. आणि ही जागा धाराशिवची, ही आपलं नाक आहे या मराठवाड्याचं, त्यामुळे ही जागा शिवसेनेला सोडणं गरजेचं आहे आणि आपण ते सोडून घेताल एवढीच अपेक्षा करतो. आणि असं न घडल्यास आम्ही खरं तर शिवसैनिक म्हणून ह्या पदाचा, युवा सैनिक पदाचा आम्ही राजीनामा देईल अशी आपणास विनंती करतो. आणि आपण आशा आहे की लवकरच याच्यावर चांगला निर्णय घेऊन निर्णय बदलताल. एवढं बोलून माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालू.
मी अमोल पाटील, विधानसभा संघटक शिवसेना कळंब धाराशिव आणि कळंब तालुक्यातील सर्वात मोठ्या ग्रामपंचायतचा लोकनियुक्त सावंत साहेबाचा सरपंच. शिवसेनेचा धाराशिव जिल्हा बालेकिल्ला आहे आणि तो बालेकिल्ला उद्ध्वस्त होण्याचं या उमेदवारीच्या निमित्तानं काम होत आहे. तसेच सावंत साहेबाला, धनंजय सावंत साहेबाला उमेदवारी का द्या म्हणून आमचा अट्टाहास आहे किंवा वैयक्तिक माझा, आजपर्यंत शिवसैनिकाकडूनच फक्त घेतलं जायचं आणि निवडणूक लागली की शिवसैनिकाकडूनच, पण शिवसैनिकासाठी काहीतरी कष्ट, शिवसैनिकासाठी काहीतरी ताकद लावायची आणि जनतेसाठी आणि विकासाचं विजन जे तानाजीराव सावंत साहेब यांनी या जिल्ह्यात चालू केलेलं आहे त्यासाठी तानाजीराव सावंत यांच्याच विचाराचा खासदार पाहिजे. धनंजय सावंत त्यांचे पुतणे म्हणून नाही तर त्यांना जिल्हा परिषदचे उपाध्यक्ष असताना त्यांना या जिल्ह्यातला प्रत्येक गावातला गाव ना गाव आणि रस्ता खडा ना खडा या जिल्ह्यातली माहिती आहे. आणि जे वर्षानुवर्षाचे प्रलंबित प्रश्न होते ते त्या तानाजीराव सावंत साहेब यांनी सोडवित असताना त्यांना या जिल्हा जो नीती आयोगात खालून तिसरा आहे तो एक नंबरला आणण्यासाठी
जे त्यांच्या साथीसाठी धनंजय सावंत साहेब उमेदवार पाहिजे शिवसेनेसाठी. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तेरणा कारखाना, जे आमच्या प्रत्येक निवडणुकीत प्रत्येक पुढाऱ्यानं फक्त ती तेरणा कारखान्याचं राजकारण केलं, पण ती कारखाना 150 कोटी रुपये चालू खर्चून चालू केलेला, भंगारात गेलेला कारखाना चालू करायचा आहे. आज जे लोक जे म्हणतात यांच्याकडे 100-150 संस्था आणि 10-12 कारखाने आहेत, पण त्यांनी राजकारणातून सावंत साहेबांनी कारखाना कमविलेला नाहीत, तर व्यवसायातून राजकारण आहे त्यांचं, राजकारण व्यवसाय नाही. तर अशा दानत असणाऱ्या सावंत परिवार जी आहे आणि या सावंत परिवाराच्या रूपानच लोकाला यांचं सतत देण्याचा हात आहे. आणि जर मी
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.